अखेर इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात डायलिसिस आणि डोळ्यातील मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध झाली आहे. लवकरच आयजीएममध्ये एम आर I machine उपलब्ध होणार असून नर्सिंग कॉलेजही सुरू होईल, असं माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वीच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आयजीएमला भेट देऊन आढावा घेतला होता. त्यानंतर आयजीएमच्या कारभाराला शिस्त आणि वेग आलाय.
इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात अत्याधुनिक वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध होत आहेत. त्या अनुषंगानं डायलिसिस आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुविधा सुरू करण्यात आली आहे. त्याचा प्रारंभ माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. देशाच्या कानाकोपऱ्यातून रोजगार आणि उदरनिर्वाहासाठी अनेक कुटुंब इचलकरंजीत आली आहेत. सर्वसामान्य रुग्णाला आयजीएम मोठा आधारवड आहे. रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन आयजीएमला तीनशे बेडची मंजुरी मिळाली. त्यानंतर लवकरच इथं नर्सिंग कॉलेज सुरू केलं जाईल. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर त्यासाठी सकारात्मक आहेत, अशी माहिती माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली. दरम्यान डायलिसिस विभाग सुरू झाल्यानं अनेक रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, अमित सोहनी, डॉक्टर अभिजित कोळी, डॉक्टर अमर पाटील, डॉक्टर संदीप मिरजकर, बाळासाहेब कलागते, राजू बोंद्रे, नितेश पोवार, राहुल घाट, कपिल शेटके, विजय पाटील उपस्थित होते.